जुना सांगली नाका परिसरात वाहतूक कोंडी नित्याचीच, मोठी दुर्घटना होण्याअगोदर उपाययोजना गरजेची. राजवाडा चौक ते सांगली नाकाकडे जाणाऱ्या जुन्या सांगली वेस परिसरात असणाऱ्या चिंचोळ्या रस्त्यामुळे वाहतूक कोंडीची समस्या नित्याचीच बनली आहे. सकाळी शाळा भरण्यावेळी आणि सायंकाळी शाळा सुटल्यानंतर या ठिकाणी प्रचंड वाहतुकीची कोंडी निर्माण होते. वाहनधारकांना वाहने चालवताना येत नाहीत, तर विद्यार्थी आणि पादचाऱ्यांना रस्त्यावरून देखील चालता येत नाही, अशी भयंकर परिस्थिती या ठिकाणी निर्माण होते. एखादी मोठी दुर्घटना होण्याअगोदर या ठिकाणी प्रशासनाने उपाययोजना करणं गरजेचं आहे. शिवाय वाहतूक विभागाचा एक पोलीस कर्मचारी यावेळेमध्ये इथे हजर असणे आवश्यक आहे.
इचलकरंजीहून सांगली नाक्याकडे जाणारी तसेच सांगली मिरजेहून इचलकरंजीकडे येणारी संपूर्ण वाहतूक राजवाडा मार्गे जुना सांगली नाका परिसरातून होते. अत्यंत चिंचोळा रस्ता, रस्त्यातील चढाव आणि परिसरात असणारी दुकाने यामुळे या ठिकाणी प्रचंड वाहतुकीची कोंडी होते. यापूर्वी काही किरकोळ आणि गंभीर अपघात देखील याच ठिकाणी झालेत. राजवाडा परिसरात अनेक शाळा, महाविद्यालये, जिल्हा न्यायालय, अन्य शासकीय कार्यालय आहेत, तर सांगली रस्त्यावर देखील अनेक शाळा, महाविद्यालये आहेत. या सर्वांची विद्यार्थी वाहतूक सकाळी व संध्याकाळी मोठ्या प्रमाणात या रस्त्यावरून होत असते. शिवाय महामंडळाच्या बसेस, मोठी अवजड वाहने देखील या रस्त्यावर येत असतात. त्यामुळे किमान सकाळी आणि संध्याकाळच्या वेळी वाहतूक शाखेचा एक पोलीस कर्मचारी या ठिकाणी वाहतूक सुरळीत करण्यासाठी तैनात करणं अत्यंत आवश्यक आहे. महापालिकेच्या वतीनं राजवाडा ते सांगली रस्ता रुंदीकरणाचा प्रस्ताव अंतिम टप्प्यात आहे. मात्र त्याला अद्याप मुहूर्त मिळाला नसल्याने तो प्रस्ताव तसाच धुळखात पडलाय. परिणामी या ठिकाणी होणारी वाहतुकीची कोंडी नित्याचीच बनली असून त्यावर उपाययोजना करण्यासाठी संबंधित विभागाने त्वरित कार्यवाही करावी अशी मागणी परिसरातील व्यापारी, दुकानदार आणि नागरिकातून केली जाते. महानकार्य न्यूजसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.